वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
साक्री तालुक्यातील भामेर येथे विद्यालयात आनापान मित्र उपक्रम दररोज प्रभावीपणे राबविला जातो. भामेर येथील काशीराम सदामाळी माध्यमिक विद्यालयात इयत्ता पाचवी ते 10वीच्या विद्यार्थ्यांसाठी मित्र उपक्रम हा महाराष्ट्र सरकार विपश्यना संशोधन संस्था आणि विपश्यना केंद्राचा संयुक्त उपक्रम आहे. तो उपक्रम शाळेत दररोज परिपाठात राबवला जातो. या उपक्रमाचा उद्देश म्हणजे विद्यार्थ्यांच्या निरोगी मानसिक आणि बौद्धिक वाढीसाठी मदत होते. अनापान ध्यान साधना कशी केली जाते, अनापान करण्याचे फायदे कोणते, याबाबत विद्यालयाचे मुख्याध्यापक RC Sonawane यांनी सांगितले की आमच्या शाळेत दररोज प्रार्थना नंतर परिपाठात नैसर्गिक पद्धतीने योग्य प्रकारे श्वसन करणे, जाणीव जागृत करणे, निर्माण करणे हे मित्र उपक्रमाचे सार आहे. विद्यार्थी आपल्या नाकपुडीच्या प्रवेशद्वाराकडे लक्ष देऊन नैसर्गिक सामान्य येणारा श्वास आणि जाणाऱ्या श्वासाचे निरीक्षण करणे शिकतात. हे तंत्रज्ञान कोणत्याही कल्पनाशक्ती किंवा मूल्यांकनाशिवाय निरीक्षण आधारित आणि वैज्ञानिक आहे. मित्र उपक्रम आपल्यासाठी एक शिक्षण आणि कार्यपद्धती प्रदान करतो की जी आपल्या मनातील अडथळे दूर करते, जसे की चिंता, क्रोध, द्वेष, एकाग्रतेचा अभाव, आळशीपणा, लोभ, अस्वस्थता इत्यादी विविध अडथळ्यांपासून आपल्याला मुक्त करण्यासाठी आनापान मित्र उपक्रम हे एक प्रभावी साधन आहे, असे आपले मौलिक विचार त्यांनी विद्यार्थ्यांना सांगितले. अनापान ध्यान साधना विद्यालयाचे योग शिक्षक अनिल सोनवणे, विज्ञान शिक्षक पंकज सोनवणे हे प्रयत्नशील असतात. सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने या उपक्रमामध्ये सहभागी होतात. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी रवींद्र दादा सोनवणे, धुळे.
केवल जानना ही है। सांस लंबा है, ये बदलने की कोशिश नहीं करें। ये सांस आया, ये सांस गया, ये सांस आया। सांस से सांस पर मन लगा रहे। भटकने ही न दें, पर भटके दृढ़तापूर्वक लगाए रखें। एक पहरेदार की तरह खूब सजग, खूब सचेत।
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.